स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. चला मग पटकन ओळखायचे की कशाची भजी आहेत आणि मला कमेंट्समधून नाव सांगायचं आहे. रेसिपी शेवटपर्यंत पाहायची आहे, म्हणजे तुम्हाला छान अशी रेसिपी पाहायला मिळेल आणि घरातील सर्वांना खायला करून घालायला मिळेल. त्यासाठी आपण हिरवी हिरवीगार अशी कांद्याची पात घेतली आहे. कांद्याची पातीचे जे कांदे आहेत ते उभे चिरून घेतलेत. एक टॉमॅटो बारीक चिरून टाकला आहे, कढीपत्ता चिरून टाकला आहे, हिंग टाकतोय, लाल तिखट, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, खायचा सोडा. लक्षात आलंच असेल तुमच्या. आणि अख्खे जिरे टाकायचेत आणि धने अख्खे दाताखाली लागले ना खूप छान लागतात बघा. आणि तांदळाचं पीठ 2 चमचे टाकायचे, त्यांनी भज्याला असा क्रंचीपणा येतोय. आणि 1 वाटी आपण बेसन पीठ घेणार आहोत. असं छान असं हलवून घ्यायचं आहे. एवढी सुंदर होतात भजी. कांद्याची पात घेतली होती सकाळी, म्हटलं चला आज काहीतरी वेगळं करावं. भाजी तर आपण नेहमीच खातो, चटपटीत असं काहीतरी वेगळं करावं. एवढी आवडली म्हणजे आमच्या ह्यांना की मला पुन्हा संध्याकाळी करायला लावली ती भजी, एवढी सुंदर झाली होती. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पाहायची आणि कशी झाली, आवडली की नाही ती तुम्ही सांगायचं आहे. त्यानंतर आपण चाट मसाला टाकला आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण भज्यासारखं छान असं मिश्रण तयार केलं आहे बघा. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. कडकडीत तेल 1 चमचा टाकले बघा. एवढी सुंदर होतात की अजिबात तेलकट नाही. तुम्ही बघू शकाल हाताला अजिबात तेल लागत नाही. ते आपण गरम तेल टाकले ते छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि ज्या आकाराची तुम्हाला हवी आहे त्या आकाराची तुम्ही भजी सोडू शकता. मुलं भाज्या शक्यतो खायला कोण मागत नाही, शक्यतो कांद्याची पात तर मला वाटतं जवळजवळ बरीच मुलं खात नाहीत, त्यांच्यासाठी हा छान असा पर्याय. कारण ह्या दिवसात कांद्याची पात खूप ताजी ताजी मिळते, हिरवीगार, तुम्ही करू शकता आणि सर्वांना खायला घालू शकता. हे बघा अशा प्रकारे मी मोठी मोठीच टाकली आहेत भजी. बघा किती छान टम्म फुगली आहेत, अगदी छान अशी परतून घ्यायची आहे.
माझ्या चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकनचं बटन आहे ना, ते तर दाबायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे आपण पलटी करून घ्यायची. पूर्ण मंद गॅसवर ही भजी तळायचीत, म्हणजे आतपर्यंत छान अशी ती तळली जातील. खूप सुंदर, अगदी सारखी सारखी करावीशी वाटेल आणि कुणाला ओळखायला पण येणार नाही की आपण कशाची भजी केलीत म्हणून. तुमच्या लक्षात आलं असेल आपण आता की कांद्याची पात आहे त्याची भजी केलीत. भाजी तर नेहमी खातो आपण, असं वेगळं काहीतरी छान वाटतं खायला कधीतरी, म्हणजे आमच्याकडे पण कधीतरी जास्त सारखं सारखं नसतं, पण म्हटलं चला आज वेगळं काहीतरी करूया म्हणून छान अशी रेसिपी तुमच्यासाठी करून बघा आणि कशी झाली ती कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. माझी रेसिपी आवडली असेल चला मग पटापट लाईक करा आणि शेअर करायचं आहे, कारण तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. लाईकचं बटन दाबायला अजिबात वेळ लागत नाही आणि कमेंट्स करायला तर फक्त टाईप करायचं आहे, आपल्याला काही लिहायचं नाही पेननी. त्यामुळे चला पटापट पटापट लाईक करा. बघा किती छान अशी भाजली गेली आहेत, तळली गेली आहे सॉरी. सुंदर अशी कांद्याच्या पातीची भजी तयार आहेत. सर्वांनी करून बघा, खूप छान अशी रेसिपी आहे. बघू शकता आपण किती सुंदर झाली आहेत. अजिबात तेलकट नाही आहेत, आपण सोडा पण घातलाय आणि तेलाचं मोहन पण टाकले, तरीसुद्धा बघू शकता आपण अजिबात तेलकट दिसत नाहीत. त्यामुळं करायचं आहे आणि सर्वांना खाऊ घालायचं आहे. मस्त खायचं आहे आणि मस्त राहायचं आहे. अशी सुंदर अशी कांद्याच्या पातीची भजी तुमच्यासाठी ही रेसिपी आणली आहे. पुढची रेसिपी पाहण्यासाठी तयार राहायचे. सर्वांचे धन्यवाद.